नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 17 ऑगस्ट 2024 दुपारचे आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दुपारच्या भाजीपाल्याचे बाजारचे अपडेट घेण्यासाठी. आता आपण आहोत बजरंग व्हेजिटेबल कंपनीमध्ये. आणि सर, काय परिस्थिती होती?
आज शनिवार असल्याने, वाशी बंद असल्याने, माल कमी असल्याने व्यापाऱ्यांनी मालाला मागणी जास्त केलेली आहे. त्यामुळं इतर दिवसापेक्षा आज मालाचा रेट इतरपेक्षा आज जास्त आहे.
तेजी होती का?
ही आज तेजी होती.
कालच्यापेक्षा?
कालच्यापेक्षा आज सांगितलं, आज बाजार थोडी टाईट आहे.
ओके ओके ठळक ठळक बाजार, शिमला कारले काय भाव?
सिमला साधारण 300 ते 450, काकडी 150 ते 500, कारलं 300 ते 450, दोडकं 300 ते 450.
दोडक्याचे रेट फारच रिवर्स झाले.
दोडक्याचं रिवर्स येण्याचं कारण पनवेल लोकल दोडका चालू आहे. काकडीचं कारण काकडी मुरबाड लोकल चालू झालेली आहे, त्यामुळं नाशिकच्या मालाला डिमांड थोडं कमी झालेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, आपणही इतरही भाजीपाल्याचे रेट घेणार आहोत लाईव्हमध्ये. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
हे तुमचे आहे का? काय भाव गेले शिमला? 600, 410. काय भाव गेला? दाखवा बरं लेबल.
250.
250 गेला का? कुठले दादा कारले?
उगाव.
उगावचे, निफाडचे का? काय भाव गेले?
400 रुपये.
काय मंदी आहे, तेजी काय?
नाही, मिडियम आहे आता. 400, 425 रुपये आहे आता.
थोडं कमी झालं वाटतं ना?
हो, कमीच आहे. नाही तर 500, 550, 600.
नाव काय तुमचं?
पांडुरंग विका पानगावाने.
पानगाव. बरं बरं, चालेल.
700, 750, 800, 8.25, 8.5, 900, 75, 1000, 50, 11, 11.5, 55, 10, 1200, 1200, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200, 1250 रुपये. चल पटक्यात. 700, 900, 1000.
कुठला आहे दादा बापला? कुठला आहे म्हटलं? काय भाव गेला? 140. काय भाव गेले?
550.
कमी झाले का वाढलं?
रेट आज कमी झाले.
कमी झाले का? कुठले वांगे?
संगमनेर.
संगमनेरचे का? कुठली काकडी? कुठली म्हटलं काकडी? काय भाव गेली?
180.
कमी झालं का बाजार?
हा.